राष्ट्रीय अधिवेशन होत असतं भा भाजपचं येणारी निवडणूक लक्षात घेता थोडंसं व्यापक स्वरूपात यावेळेस राष्ट्रीय अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे. मुळात भारतीय जनता पार्टी हा विषयच संघटनेचा विषय आहे आणि कार्यकर्त्यांना वारंवार उद्बोधन करत राहणं, मार्गदर्शन करत राहणं आणि आपल्या देशाला जे मोदीजींचं लक्ष आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत या देशाला सर्वोच्च स्थानावरती नेण्याचं आपलं जे स्वप्न आहे त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने संपूर्ण पक्षांनी ताकदीनिशी आणि संघटनेने मोदीजींच्या पाठीशी उभं राहण्यासाठी विशेषतः ह्या अधिवेशनाचा विशेष लाभ होणार आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये पक्षाला इस बार चार सौ पार हे जे लक्ष पार्टीने लक्षात केंद्रित केलेलं आहे, त्या दृष्टीने सुद्धा संपूर्ण प्रमुख कार्यकर्त्यांना, केंद्रीय नेतृत्वाला, राज्य नेतृत्वाला मार्गदर्शन या राष्ट्रीय अधिवेशनात होणार आहे. त्यामुळे हे अधिवेशन विशेष महत्त्वाचं होणार.
सर, विकसित भारत अंतर्गत आपल्या क्षेत्रामध्ये जे कल्याणकारी योजना आपण राबवता मतदारसंघामध्ये, कशा प्रकारची चळवळ सुरू आहे त्या?
निश्चितच मोदीजींचं उद्दिष्टच गेल्या दहा वर्षात असे अनेक कामं आदरणीय मोदींच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत ज्या गेल्या पन्नास साठ वर्षात झाले नसतील असे. जर आपण तीनशे सत्तरचा विषय घ्या, आपण आमच्या तीन तलाकचा मुद्दा घ्या, असे अनेक राष्ट्रीय विषय, विशेष महिला विधेयक, महिलांना आरक्षणाचा विषय असो, असे महत्त्वाचे मुद्दे जे गेल्या अनेक वर्षापासून कधी जे दुर्लक्षित होते, असे सगळ्या मुद्द्यांचा निर्णय घेऊन मोदीजींनी ती कामाला लावलेले आहे. माझ्या लोकसभेचा विचार केला तर माझ्याही लोकसभेत अनेक राष्ट्रीय विषय असोत, अनेक आपले रस्त्याचे विकासाची कामं असोत, एअरपोर्टचं काम असो, दोन्ही जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज ही नितांत गरज होती. या पाच वर्षात या दोन्ही मेडिकल कॉलेजची मान्यता झाली. एकाला बांधकामाला सुरुवात होत आहे आणि भंडारा जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजला बांधकामाला सुरुवात होते आहे. एक ड्रायपोर्टचा विषय होता, आंतरराष्ट्रीय दर्जाचा ड्रायपोर्ट आपल्या गोंदियाला होऊ घातलेला आहे. या दृष्टीने संपूर्ण माझं काम झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ड्रायपोर्टची निर्मितीसुद्धा गोंदिया जिल्ह्यात होईल. असे अनेक आमचा कामं सांगता येतील. आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने ज्या आमच्याकडे दोन्ही जिल्ह्यामध्ये धानाचा विषय आहे, धानाचा जिल्हा आहे, त्यामुळे धानाकरता विशेषतः चिन्नोर, भंडारा चिन्नोर नावाने जी I tagging आम्ही यावेळेस घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मार्केटिंग करून दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठं एक वरदान ठरेल असा हा जी आय टॅगिंगचा आणि भंडारा चिन्नोरचा ब्रँड आम्ही राष्ट्रीय पातळीवरती नेऊ हा मला विश्वास.